नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट आजच्या मितीला सर्वाधिक गेला आहे अकोला या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, जालना तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट रेट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, दर्यापूर तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजच्या तूर मार्केटमध्ये सर्वाधिक तूर बाजारभाव गेलेला आहे अकोला या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटल. तर सरासरी सर्व ठिकाणी 70-72 रुपयापर्यंतचा तुरीचा लेटेस्ट दर आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव 80 रुपयाच्या पार सुद्धा जाण्याची शक्यता आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता सरकारने नाफेड अंतर्गत खरेदी सुरुवात केलेली आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात यावर्षी तुरीचं नुकसान झालेलं होतं. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजच्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केटपासून आपण सुरुवात करणार आहे. याआधी आपण चॅनलला नवीन असाल तर तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट, तूर मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. यामध्ये पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव आपण बघणार आहोत. मलकापूर 465 क्विंटल अवकाले 6000 ते 7305 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 73.5 रुपयापर्यंत मलकापूर तूर मार्केटचा आजचा रेट. त्याचप्रमाणे अकोला तूर मार्केट 720 क्विंटल अवकाले 6500 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 65 ते 74 रुपयापर्यंतचा अकोला तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. कारंजा तूर मार्केट 975 क्विंटल अवकाले 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अमरावती 1500 क्विंटल अवकाले 6700 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 67 ते 72 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. दुधनी तूर मार्केटमध्ये 480 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे तो 6400 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी शहरामध्ये सरासरी दर 60 ते 73 रुपयापर्यंत. लातूर यामध्ये सर्वाधिक बाजारभाव 621 क्विंटल अवकाले 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूरचा आजचा तूर मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी लातूर 7300, अकोला 7300, 7400 रुपये, सावनेरमध्ये 6700 रुपये, दुधनीमध्ये 7065 रुपये, काटोलमध्ये 6700 रुपये ते 800 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच राहुरी वांबोरी 6800, कारंजा 7000 ते 7100, अकोला 7300, 7200, लातूर 7300 रुपये, चिखली 6800 रुपये, नागपूर 7100 रुपये, चांदूर बाजार 7200, 7300 रुपये, दिग्रसमध्ये 7000पर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट आजचा तूर बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमळनेर 6300, नागपूर 700, दुधनी 7200 रुपये, जालना 7200, 7300 रुपये, चांदूर बाजार 7200, 7300 रुपये, माजलगाव 6800 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.